माहिती पप्पा, तू वरती गेले होते.
हो.
नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सगळे? तर मी कल्याणी तुमचं स्वागत करीत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही गेलो होतो चंद्रपूरला, कारण आज आम्हाला काहीतरी स्पेशल करायचं होतं. स्पेशल म्हणजे असं की आज लागला होता मधुराचा रिझल्ट, तर त्यामुळे आम्ही तिला प्रॉमिस केलं होतं की आम्ही आज तिला डिनरला नेऊ आणि तिचं फेवरेट काहीतरी खाऊ आणि तिला काहीतरी सरप्राईज देऊ बा.
हो ना, काही खोटी बोलते.
तिला एक वस्तू आवडून होती, जे आम्ही तुम्हाला नक्की नंतर सांगणार आहे. तर आम्ही गेलो होतो शिवारमध्ये जेवण करायला, जे चंद्रपूरला आहे. खूप छान असं नॉनव्हेज भेटते इथे आणि आम्ही स्पेशली इथे आलो होतो नॉनव्हेज खायसाठीच, कारण नॉनव्हेज खूप दिवस झाले खाल्लं नव्हतं. दिवाळी वगैरे झाली होती आणि म्हणून आम्हाला काहीतरी आता स्पेशल खायचं होतं, त्यामुळे आम्ही इथे आलो होतो.
ये लवकर. छान आहे.
मम्मा, पहिले इथे पाणी होतं ना.
इथे मधुराच्या मस्त्या तर चालूच होत्या. पुन्हा तिच्याकडे लक्ष ठेवावं लागत होतं आम्हाला, कारण तिथे पाणी पण होतं. तिला इथे खूप छान वाटत होतं, कारण असं फाउंटेन ती म्हणत होती की मम्मा आपण घरी लावू बा. मी म्हटलं हो, सगळंच करू आपण घरी.
एकच आहे का ते? नाही नाही, म्हणून भरून घेतात.
मोठा पेपरचा
का बनवत आहे तू?
हाऊस.
हो, मधुराचा हाऊस दाखवा. कशी बनवत आहे हाऊस तर. हा, मस्त मस्त. अरे, तिथं बोट बनलंय. ती करामत चालू झाली आहे इथे. मधुराने हे बनवलंय. काय?
केक.
केक.
नाही, बर्गर.
बर्गर. नको वेस्ट करू.
शिवार हॉटेलमधलं इंटेरियर खूप मस्त आहे, कारण यांनी जुन्या काळातली जी प्रथा आहे, जे इंटेरियर त्यालाच उद्देश घेऊन ठेवला आहे. तर इथे आमचा ऑर्डर आला होता, तर आम्ही एक थाली बनवली होती नॉनव्हेजची आणि बिर्याणी बनवली होती. बिर्याणी मधुराला खूप आवडते, तर एवढं काही खाणं होणार नाही म्हणून आम्ही मग एक बिर्याणी आणि एक थाली बनवली होती. थाली म्हणजे त्याच्यात भाकर पण असते अनलिमिटेड आणि तुम्हाला चिकनची किंवा मटनची थाली पण मिळू शकते. खूप सुंदर जेवण होतं. त्यानंतर मग आमचं जेवण वगैरे झालं, मग आम्ही निघालो होतो घरच्यासाठी.
का मागचं
तर आता तर सरप्राईज बाकी होता. तर मधुरा वाट पाहत होती फक्त सरप्राईजची की मम्मा आता काय देणार आहे मला तू, आता काय आहे.
छान.
तिचे ते सस्पेन्सवाले जे प्रश्न आहे ना, ते चालू झाले होते.
फ्रीज मधला आहे
मग आम्ही इथे पान खाल्ला होता.
वेगळंच पान आहे.
तर इथे एक नवीन प्रकारचं पान मला दिसलं होतं.
फ्रीज केलेलं पान होतं, तर आम्ही पहिल्यांदाच पाहिलं होतं ते. तर यांनी म्हणे नको खाऊ, सध्या सर्दी खोकला चालू आहे.
घे थोडं
म्हणलं ठीक आहे, तर साधंच पान घेतलं मग आम्ही.
पान आवडलं? चेरी पाहिजे?
ते खाऊन मग आम्ही निघालो होतो मॉलकडे, कारण जे वस्तू आम्ही जे म्हणताय तिला सरप्राईज घ्यायची आहे ते मॉलमध्येच, तिची जे गोष्ट आहे ते मॉलमध्येच आम्हाला भेटणार होती. तर आम्ही मग मॉलकडे गेलो होतो. तर इथून चालू होते तिचा सस्पेन्स, जे <laughs> आम्ही म्हणजे वाट पाहत होतो की आता तिला देऊ बा.
मिळाले की आम्ही दिसायलाच.
तर हे आहे तिचं सरप्राईज, कारण ही जी वस्तू आहे तिला खूप आवडत होती. आणि जेव्हा केव्हा आम्ही मॉलमध्ये जायचो तर या गोष्टीला आहे की नाही नेहमी पाहायची आणि म्हणत राहत होती की मम्मा मला तू कधी घेऊन देणार, मी घेऊ का हे?
पप्पा कुठे गेले असणार ग तुझं suprise गिफ्ट आणण्यासाठी?
आम्ही तिला नेहमी टाळाटाळ करत होतो की नको घेऊ, नको घेऊ बा.
मधू
कुठं गेलं असं.
कुठे गेले असणार?
मम्मा, तू इथं जा, मी इथं जातो, ठीक आहे?
हं, ठीक आहे,
मम्मा, तू इथंच जा.
इकडे पाहते मी. मधू <laughs> मिळाले आता?
मम्मा, मी काय दिसले ना?
इथे नाही दिसले मला. तुला दिसले का?
नाही, मला नाही. सिक्रेट जगामध्ये केले.
सिक्रेट जगामध्ये? बापरे.
आम्ही सगळे काम नाही करू शकत. हे काय
पण तुला सरप्राईज का देणार आहे पप्पा?
माहित नाही मला.
माहित नाही मला पण नाही माहित तुला सरप्राईज काय भेटणार आहे तर.
पप्पालाच माहित असेल.
इकडे बघू,
मम्मा, तू इथं बघ, मी इथं बघ, ठीक आहे? <laughs> मम्मा, तू इथं बघ, मी इथं पाहतो.
डोळे बंद कर आता. इथे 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 उभी राहा, इथे छान निघतंय. मी माझ्याकडे पहा. हे बघ, खोल
काय?
खोल तर, खोल तर,
नाही माहिती कोणाला बाबा, मला माहीतच नाही.
काहीतरी गेस कर ना.
गेस कर ना काहीतरी.
मला माहीतच नाही ना.
हात लावून गेस कर ना, हात लावून.
हात लावून तर गेस कर.
ग्लास.
ग्लास,
नाही,
नाही, फिश टँक.
ग्लास,
बघ काय आहे तर खोलून
ग्लास म्हणलं तिनं.
बघ.
मला माहित आहे.
हो, कशी एक्साइटमेंट आहे.
काय आज नाही ना साडी.
आवडलं?
मी तर होती फिश टँक वाला होता ना असं. चला.
आवडलं का?
पप्पा याला ब्लॅक करून <laughs> दाखव दाखव. मम्मा, मला माहितच. पप्पा, तू वरती गेले होते.
हो, वरून आणलं पप्पांनी.
अच्छा, हा, मला वरती चेक नाही करत.
मग आपण तर खाली शोधत होतो पप्पाला.
हो, मला वाटलं फिश टँक आहे का फिश आहे.
आवडलं का तुला?
हो, आवडला.
खूप मस्त ना?
मम्मा, मम्मा, थांब.
तू मागे म्हणत होती ना
थांब मम्मा, थांब.
असं धावायचं नाही, इथून गाडी येते.
मम्मा, इथे आम्ही एक दिवस गेलो होतो ना.
तर आता मधुराचं सरप्राईज घेऊन झालं होतं, आमचं जेवण पण झालं होतं, रात्री पण खूप उशीर झाला होता आम्हाला. तर आम्ही आता गावाकडे निघालो होतो. तर हे जे सरप्राईज आहे आम्ही का बरं घेऊन दिलं मधुराला, कारण तिला खूप दिवस झाले हे वस्तू खूप आवडत होती. नेहमी आम्ही जेव्हा जात होतो मॉलमध्ये तेव्हा ती या वस्तूला नेहमी पाहत होती आणि आम्हाला नेहमी म्हणत होती की मम्मा मला घेऊन देणं, मी आत्ता घेऊ का? तर आम्ही तिला नेहमी टाळाटाळ करत होतो. आणि आज तिचा रिझल्ट लागला होता. रिझल्टमध्ये पण तिने छान मार्क्स आणले होते आणि टीचर्स पण खूप खुश होत्या तिच्याकडून. तर आम्ही म्हटलं जाऊ दे, आज काहीतरी तिला स्पेशल करूया. तर हा होता आमचा व्लॉग. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.